आई, ए आई.
करा.
अगं, ऊसाची तर सगळी पाचटच झाली आता.
काय?
पाऊस ही काय पडत नाही ह्या वर्षी वाटतं, दुष्काळ आहे काय की. जावं लागते गाव सोडून आता. कसं आहे, पुढचं वर्ष कसं काढायचं हिचं आता ह्या वर्षीचं उत्पन्नच नाही निघालं तर.
अहो, ही शेती को आणि जाऊ शहरामध्ये.
काय करायचं शहरामध्ये जाऊन?
अगं काय ग शहरात?
काय करायचं म्हणजे इथं काय करायला वा? शहरात तरी काहीतरी चार पैसे कमी होतात आणखी.
अगं शहरातले चार पैसे घराला लागत आहे तिथंच ग भाडं भरायला.
इकून.
एकूण बी काय बी करा, भाडं भरायचं ते दिवस पुरत नाही महिना.
अगं, असले दुष्काळ बरेच गेलेत.
हा.
ह्या लोकांनी काही जमीन विकल्या नाही. असल्या दुष्काळाला पाठ द्यावी लागते. आता ह्याला जर जा झाला तुम्ही तर मग तर ही काय तर हे भानगडी काय बी काढत नाही. ह्याच्यापेक्षा आम्ही 2 रुपये हजेरी, 3 रुपये हजेरी होती तेव्हा आपण दुष्काळ बघितले.
कुठं जात होतो आम्ही तर हीच तळा.
मग त्याच्यातून आता एक वर्ष जर गेलं, हाय शासन काहीतरी कमी जास्त होईल, काय करेल. ह्याच्यापेक्षा अनेक बघावं लागते दिवस चांगले वंगळे काहीतरी. ह्याला माफी हां.
काय शासन बी काय निर्णय घेणार आणि काय कर्जमाफी झाली नाही.
अरे होय बाबा, कर्जमाफीचं काय चालूच आहे, पण आता ह्याला पडेल पाऊस काय कवाना काही दिवस नाही.
पण भिवून जमल का आता?
एक वर्ष चलल, ताप घ्यावा लागतंय काय असं तरी केल्याशिवाय भेटत नाही.
बरं काय सालाच्या दिवशी सगळे सारखे नसते तर कोणता काळ कसा येईल, कोणता काळ कसा येईल, भिवून जमत आहे का रे?
आता ह्याला घाबरू नाही, कंबर बांधणं, कंबर बांधून काय आहे ते हाय पोझिशन बघायची.
हा.
निसर्ग आहे, परमेश्वर आहे, एखादं कवा होत बी असतंय असं पडेल थोडं.
कवा आले हा, कवा आला तर त्यालाच किव येणार आहे की.
तर बाबा ह्याला नाही तिकीट पाऊस पडाना म्हणून जमिनीवर बी नाराज होऊन जमीन सोडून जमत नाही. सिटीला बी गेला होता, खेड्यातून पिकलं तर सिटीला भेटणार आहे, नाही तर काय भेटणार? तर म्हणजे पैसा केला तर पैसा खाणार आहोत का? कवा तरी पडणारच आहे. ह्याच्यापेक्षा आम्ही वाईट बघितलेलं आहे, काय काय बघत आलो, त्याला पाठ द्यावीच लागत असती बाबा.
आणि चटणी मिठा बरं भाकरी खाल्ल्या, शेत घेतलं तवा आम्ही, काय का माहिती.
हं?
आणि एवढ्या एवढ्या दुष्काळाला तुम्ही भिवून पळायला.
काय करावं आता, लोकांचं तर कर्ज पाणी लय मोठं झालं.
अरे फिटत असतंय, घाबरून जमत नसतंय या. ही काय ही काळ बा सारखा राहत नसतंय ही काळ. निसर्ग असं त्यानं साथ दिली तर आपलं किती काय काय होईल हाय का माहिती. आणि त्याला भिवून पळत असते तर का?
आता थोडं राहिलं होतं पण ती बी सगळी पाचटच झाली ऊसाची, आता काही येत नाही, कावळा ऊस आहे.
काय नाही, त्यालाच किव आहे वरच्याला, त्यालाच कवा तरी तीच साथ आपल्याला देणार आहे. आपल्या धास्तीनं काय होणार आहे आणि उठून जाऊन काय होणार आहे? काय होत नाही उठून जाऊन बी. सिटीला गेला तर सिटीला महिनाभर दोन मोप हा 20,000 30,000 रुपये कमी होतात. त्याला खोली भाड्याला द्यावे लागते, तर मटेरियल भरायलाच लागते 10,000. सिटीसारखं सिटीला राहावं लागते आहे का माहिती.
साधं भोळं तसं राहायचं नाही त्या सिटीला राहिलं.
मग काय करतो आई, तुम्ही थांबा गावाकडं, मी जातो एकटा पुण्याला.
हं.
काय ते बघतो कंपनीत काम धंदा.
काय बघतच कंपनी तवाच्या ये मग महागारी अजून.
मग आता काहीतरी करावं लागेल.
दुखणं
आता ही नाही का पुढच्या वर्षाचं कसं तरी भागवा लागेल.
दुखणं घेऊन.
ह्या वर्षी जर उत्पन्न निघालं नाही तर पुढच्या वर्षी काय करणार आहोत आपण? पैसा तर पाहिजे आपल्याला शेती करायला.
चट भागवीत आहे पांढरं, जसं भागवील तसं स्थिर राहायचं. कसा निसर्ग करतोय ते बघत राहायचं, काय काय करतोय ते. आता ह्या एवढ्या लोकांना शेतकऱ्यांना जावं का उठून आपण म्हणायला वा असं एसी एसी 100-100 200-200 एकर जमीन आहे त्यांना जावं का, कुठं जातील ते उठून? हं, आपण म्हणायला वा असं कुठं ते जातील शेतकरी?
आपण छोटे शेतकरी आहे, आपलं सगळं त्याच्यावर आपली सगळी उपजीविका शेतीवरच आहे ना. आपला काही इन्कम सोर्सच नाही दुसरा.
हो हो बाबा, जरा दम खावा लागतो या. दमच खाऊन दमच खावल्याला चांगला दम आहे, हाय का माहिती? कवा काही निसर्ग काय करेल ती पत्ता लागू द्यायचा नाही. तासात एका पाणी पाणी करील.
हे आपला शेजारचा बाया आहे की पुण्याला चाकणला जाते कामाला कंपनीत, त्याला विचारतो आज संध्याकाळी फोन करून, बघ म्हणतो कुठं 10-5 हजार लागलं काम तर मला एकट्याला.
हा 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 एकट्याला खावा कुठं राहावा कुठं आहे का तिथं? किती काय कुणाचा आहे आधार तिथं सांग.
जातो त्याच्यापाशी, राहतो थोडं रूमवर काही दिवस.
कशाच्या बाबा लोक हांगून काढते तर खाल्लेलं. जायचं नसतंय कुणाच्या घरी ना दारी.
लोकांच्या इथं नसतं जायचं.
हा आपलं करायचं तर हिमतीवर आपल्या करायचं. ही फलाना गेलाय कंपनीत आणि मी असा तिथंच बसून राहून जाऊन कमी म्हणून बी नाही. लोक आता चांगलं राहिलं नाही पहिल्यासारखं, हाय का माहिती? हे बघ, जागावायचं नाही मी सांगायले तुला. काय बी होईल हं. यंदा गेला, यंदा नाही पाऊस पडायचा, पुढे तरी साथ देईलच की. हा जा जाऊन भिवून जायचं नसतंय निसर्गाला, कधीतरी ती साथ देणारच आहे. लई तुला कमी पडलं तर हे तुला गळ्यातला मोडा देते, पण तू जा जाऊन जाऊ नको. बघू पुढच्या वर्षी काहीतरी करू आपण, पाण्या पिण्याचं काहीतरी आपण बोर फिर काहीतरी घेऊ ता. हा का नाही जमत?
करा लागेल काहीतरी आता. असं हातावर
काहीतरी करा, डोसक्यांना काहीतरी काम करावं लागत असतं या.
हात बसून मागणार नाही आता.
हा, भिवून जमत आहे का? आता पाऊस पडणार आणि मी जातो देशाला म्हणून जमल का आपल्याला? तसं नसतं या, उठून चालायचं. आणि उठून चालायचं काय फुकट आहे का? उठून चालायचं, उठून बी चालायचं झालं तरी 2-4-5 हजार रुपये लागते तर खिशात. सज बी सोडायची जागा म्हणलं तर पुण्याला जायला आहे का माहिती? आणि इथून बी काय घेऊन गेला तर तिथं घर नसतं या. खोली केल्याशिवाय घर नसतंय तिथं. हम्म
म्हणलं ह्याच्यात काहीतरी निघल म्हणून हिच्या त्याची उदारी पादारी करून ह्याला खातपाणी केलं. आता पोचतो 7-8 महिने ऊस सांभाळलाय आणि हाताला आलेला घास गेल्यावर थोडं वाईटच वाटतंय.
होईल होईल काहीतरी होईल उगा. घाबरू नको बाबा, काहीतरी होईल होईल काहीतरी, तीच देणार आहे आपल्याला साथ, आहे का माहिती?
आज नाही पडला तर उद्या तर पडेलच की पाऊस.
हा घाबरू नको, कुठं जायचं नाही यायचं नाही काय नाही. बघ आपण यंदा नाही केलं तर माझं सोनं मोड आणि तुला सोनं देते, तुला काय करायचं ते बोर घ्यायचा आहे का तुला हिरीचं ते हिरी गाळ काढायचा ती करत ठरव काय ठरवायची ती, पण उठून जायचं नाही आपल्याला.
बघू आता काय, आता थोडासा ठेवू आता निसर्गावर अपेक्षा.
त्याच्यावरच जीव ठेवायचा, काय नाही एवढं विश्वास ठेवायचा. ते कवा कवा पर हाय ती साथी आपल्याला. आता एक 4 दिवस वड बसली मग काय झालं, पडणारच आहे ते, आज नाही उद्या तरी पडणारच आहे. होईल काहीतरी, भिवून जमत आहे.